Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. डोअर टू डोअर लोकसभेचा आखाडा या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या वसमत तालुक्यातील वाखारी या गावामध्ये आणि सध्या लोकसभेचं वातावरण जवळजवळ येऊन तापू लागलेले आहे आणि याच वाखारी गावामध्ये अ, मराठा आरक्षणाची चळवळ सुरू झाली होती आणि या मराठा आरक्षणामध्ये अ, याच गावातील काही नागरिक हिरिहिरीने सहभागी झाले होते. सध्या लोकसभेच्या वातावरणामध्ये या नागरिकांचा काय सहभाग आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नेमकंच या मतदारसंघामध्ये कोण विजयी होणार, इथल्या नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, नागरिक अ, मतदान कुठल्या बेसवर मतदान करणार आहेत, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मराठा संघर्ष समितीचे अ, या गावचे एक सदस्य होते. मला सांगा सर, सध्या लोकसभेचे वातावरण तापू लागलेलं आहे. आपण वाखारी गावामधून एक मराठा आरक्षणाच्या चळवळीला सुरुवात केली होती. मतदान कुठल्या बेसवर करणार आपण?
नमस्कार, मी सुरेश बर्वे, वाखारी येथील मतदार. यावेळेसचं जे मतदान आहे ते खरं क- खरे पाहता मराठा आरक्षण अ, शासनानं कोणता तरी ठोस निर्णय घेतल्याच्या नंतरच जाहीर करायला पाहिजे होतं. ही आमची भूमिका होती सर्वांचीच, मराठातल्या मराठा समाजाची. पण तसं न होता आता त्यांनी ही निवडणूक एका प्रकारे लादलीच म्हणावं लागेल आपल्यावर. पण लादली तर काय हरकत नाही. सर्व समावेशक अ, घटक आहेत याच्यामध्ये, सर्व समाजाचा विचार असतो, एका समाजासाठी करता येत नाही ते योग्य एका प्रकारे. पण आता जसं जाधव साहेब म्हणाले की बाबा अ, मतदानाचं कसं करणार तुम्ही, कोण्या पारड्यात तुमचं मतदान पडणार, कसं होणार. आता पहिली गोष्ट तर मराठा समाज म्हणून किंवा एक मराठा समाजाचा एक व्यक्ती म्हणून या मतदानावर अ, आमचा काय समजा हेच राहिला नाही की बुवा हमेशासारखं मतदान करावं, हे करावं. आम्ही बी पक्षाचे कार्यकर्ते होते, कामी कामं केलेली आहेत पक्षाची, पण या मागच्या घडामोडीमुळं मराठा आरक्षणाच्या या निवडणुकीवर आमचा विश्वास राहिला नाही. दुसरी गोष्ट, आता विकासाचा जर मुद्दा धरला तर विकासाच्या मुद्द्यामध्ये वाखारी हे गाव पूर्णपणे फेल झालेलं आहे. वाखारी गावामध्ये भ्रष्टाचाराचा बकासूर उत्पन्न झालेला आहे. वा वाखारीमध्ये आज मला सांगा तुम्ही, ही अ, निवडणूक लोकसभेची आहे, लोकसभेची निवडणूक आहे. अ, लोकसभेमध्ये जाऊन हे लोक उद्या निवडून येणार, खासदार साहेब आपले प्रश्न मांडणार. पण इथं वाखारीमध्ये एवढाले प्रश्न हा तोंड वासून आ वासून उभे आहेत. आज आमच्या गावामध्ये पिण्यासाठी पाणी नाही. लोक जिथून भेटल तिथून पाणी आणायत, हांड्यानं, घागरीनं, कॅनीनं, सायकलवर नाही तसं पाणी आणायलेत. अ, अजून म उन्हाळा जवळपास दोन महिने आहे, पाणी पडायला दोन तीन महिने अवकाश बाकी आहे. असं असताना गावात पाणी नाही. आमचे सरपंच साहेब राहतात वसमतला, त्याला गावाची अजिबात गरज नाही. कोणी पाणी आणायले काय, कोणी काय आहे काय, दोन तीन दलाल गावामध्ये लावून दिलेले आहेत कामं करायला. लोकांपासून विहिरी मंजूर करण्यासाठी ते न, अ, व्यक्तिशः दहा दहा हजार रुपये घ्यायलेत.
दलाल लोक सरपंचाचे, त्याच्यामध्ये त्याचा हिस्सा, पं पंचायत समितीला वेगळेच लोक, तहसीलला वेगळेच लोक, पूर्ण समजा भ्रष्टाचार चालू आहे गावामध्ये.
अच्छा.
आता तुम्ही बघितलं असेल जलजीवनचं काम चालू आहे गुत्तेदारामार्फत, कुठं सहा इंच, कुठं चार इंच, कुठं दोन इंच अशा पद्धतीची पाईपलाईन पुरली. पाण्या जलजीवनच्या टाकीच्या पाण्याची अजून जागा निश्चित नाही. विहिरीला विहीर पाडली एकदम खडकावर, त्या विहिरीला एक समजा आता चिमणी मेली तर त्या चिमणी मिया चिमणीला पाणी नाही, भर पावसाळ्यामध्ये पाणी नसतं त्या विहिरीला. आता माग हे मागचा पावसाळा झाला, त्या पावसाळ्याच्या अगोदर विहीर केली, एवढा पावसाळा होऊन तिच्यामध्ये पाणी आलं नाही एक थेंबसुद्धा. अशी विहीर जलजीवन शासनाच्या कामाचा आणि शासनाच्या पैशाचा पूर्णतः अपव्यय चालू आहे या सरपंचाच्या मार्फत. गावामध्ये पूर्णतः अशा प्रकारचा भ्रष्टाचार चालू आहे. लोकांच्या नावावर पैसे यायलेत, ते नरेंद्र मोदीचे पैसे असतील किंवा शिंदे सरकारचे पैसे असतील, अशा प्रकारचे पैसे यायलेत. पण हे सरपंच काय करते गावात, त्या मनरेगाच्या माध्यमातून काय काम चालू होतं रस्त्याचे, त्या रस्त्याचे कामाचे पैसे त्या लोकांच्या खात्यावर टाकून स्वतःच उचलून घेते, त्याचे अंगठे नेते, कोणती त्या कोणते बी बँकवाला घेऊन येते, अंगठे घेऊन जाते, ते थंब मशीन आणते, स्वतः पैसे उचलित आणि भ्रष्टाचार करते. कोण्या रोजगाराला काम नाही, कोणाला काम नाही, पूर्ण जे सी बीनं कामं चालू होत. शासन पैसे खर्च, लोकांच्या हाताला काम भेटावं याच्यासाठी लोकांना ते काम करण्यासाठी अर्ज तयार केले, जॉब कार्ड तयार केले, मनरेगामध्ये अर्ज केले, तयार झाले, सगळं झालं, शासनवरून पैसे द्यायला त्याच्यासाठी लोकांना काम भेटावं म्हणून. विहिरीचे तसंच आहे, त्या रस्त्याचं तसंच आहे.
काय वाटतंय तुम्हाला ज्या विकास कामाच्या संदर्भात ज्या काही त्रुटी आहेत गावातील, या संदर्भात जे की बाबुराव कदम आहेत त्यांच्या मतदानावर परिणाम होईल का असं वाटतंय? आपण शिवसेना शिंदे गटाचे सर्कल प्रमुख राहिलेले आहेत.
हो आहे, निश्चितच आहे मी, पण असून सुद्धा आता जोपर्यंत समजा मराठा आरक्षणाचा कोणताही निर्णय लागत नाही तोपर्यंत मी काय म मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सक्रिय सहभाग घेऊ शकणार नाही. आणि दुसरी गोष्ट, लोकसभेचं चित्र तर होईल ते होईल, पण हे गावातल्या चित्रामुळं आम्ही आज आमचे वाखारीचं आमची समजा याच्यामध्ये नाही, विकासाच्या मूळ प्रवाहात आली नाही, ते लोकसभेचं काय चिंता करावं आम्ही सांगा तुम्ही सांगा. आम्ही आता गावकरी मिळून मतदानावर बहिष्कारच टाकणार. आमचे आम्ही वेळोवेळी अर्ज दिलेत, तहसीलला दिलेत, आम्ही तहसीलला दिले, पंचायत समिती कार्यालयाला दिले, सर्वांना अर्ज देऊन आम्ही थकलोत. आता आम आमचा जोपर्यंत विचार होणार नाही, झालेल्या कामाच्या जोपर्यंत चौकशा होणार नाहीत, तोपर्यंत आम्ही कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही संघटनेला मतदान करणार नाहीत. आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. जोपर्यंत आमच्या झालेल्या गावातल्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी होत नाही, आम्हाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाहीत.
मला सांगा, गुरु एकीकडे आणि शिष्य एका बाजूला प्रचाराला आहेत. गुरु आहेत नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचाराला आणि शिष्य आहेत बाबुराव कदम यांच्या प्रचाराला. या सगळ्याकडे कसं बघता तुम्ही?
साहेब, आम्हाला तर वाटतंय आमचे शेजारी नवघरी आमदार कोणाचे आहेत तेच आम्हाला कळणं झाले.
बरोबर.
कारखानाच्या याच्यामध्ये, मार्केटच्या याच्यामध्ये, त्याच्यासोबत उद्धव गटासोबत भरपूर अशी ग्रामीण भागात आमच्या गावात ग्रामपंचायतचे त्याचे सहकार्याची ग्रामपंचायत आहे. पाईपलाईनची व्यवस्था चलेत खासदाराची हे करायला, इथला गावातलाच भ्रष्टाचार, सगळीकडे दलाल. तहसीलमध्ये पंच्याऐंशी दोनला त्याचेच आमदाराचे दलाल. गावात ग्रामपंचायतचे मनरेगाचे कामापासून कोकल्यांना कामं केले आणि भ्रष्टाचार करून त्याचे पैसे उचलाले दुसऱ्याचे. रस्त्याचे कामं झाले नाहीत, पाईपलाईन झालं नाही, पाईपलाईन त्या विहिरीला पाणी नाही. आमदाराचेच ग्रामपंचायत आहे आमच्या इथं, दोन वर्ष वाचनालय बंद आहे, रस्ते केले नाहीत, अपूर्व कामं तेच राहिलेत.
वाचनालय बंद आहे म्हणा, स्वतः सरपंचाचं वाचनालय.
मार्केट कमिटीमध्ये आमदाराच्या आशीर्वादानं भरपूर भ्रष्टाचार चालू आहे, आडत घेणं चालू आहे, कट्टी चालू आहे, वेळेवर शेतकऱ्याची पैसे देत नाहीत. आमदार कोण्या याचे तेच आम्हाला लक्षात येणं, सत्ता सत्तेमध्ये आहेत काय शरद पवारच्या गटामध्ये आहे ती, त्याचा त्याला चेना असा त्याच्या आशीर्वादानं वसमत तालुक्यामध्ये भरपूर भ्रष्टाचार चालू आहे.
हम्म.
आमचं तर यावेळेस असं मतदान आहे की जर ग्रामपंचायतचं जर त्याला नियोजन लागत नसेल एखाद्या त्याच्या शिवशेजारच्या वाखारी गावामधलं पाईपलाईनवर नियंत्रण नाही, कोण्या कार्यकर्त्यावर नियंत्रण नाही, त्याच्या म्हणण्यावर मतदानही द्यायचं नाही. यावेळेस आम्ही गावकरी असं ठरवायलेत की आरक्षण एक मिळालं नाही मराठ्याला आणि या एकशे सेहेचाळीस आमदारानं मराठ्यासाठी कोणतीच बाजू मांडली नाही आणि आता मतदान मागायला यालीत.
हम्म. हम्म.
आम्ही यावेळेस मतदानावर बहिष्कार टाकावा असं ठरविणार आहेत आणि सोमवारी जिल्हाधिकारी यांना एस डी एम असतील, तहसीलदार असतील, याला सोमवारी गावकरी वाखारीच्या वतीनं निवेदन देणार आहेत की हे भ्रष्टाचार ग्रामन ग्रामपंचायतचे असतील वसमत तालुक्यात हेच निपटत आणि हे काय मांडतील पुढे जाऊन आमचे मुद्दे शेतकरी. दोन वर्षाचा इमा गेला, वाखारीला आमच्या नासाडीपासून वंचित ठेवलं. सरपंच खूप भ्रष्टाचारी, दलाल त्याचे तहसीलमध्ये हप्ते घेतात पंचायत समितीला. गावात ती पाईपलाईन बरोबर केली नाही त्यानं, एक दीड फुटावरच पाणी आहे, पाईपलाईन आहे, सगळे ग्रामस्थ त्रस्त आहेत. प्रत्येक याच्यामध्ये त्याचे दलाली हप्ते घेणं, कमिशन.
हे पंच्याऐंशी दोनचा विषय काय?
पंच्याऐंशी दोन शेतकऱ्याची जमीन नावावर होत. आमच्या गावामध्येच बराचसा प्रकार असाच आहे, त्याच्या आमदाराच्या दलालानं पंच्याऐंशी दोनच्या फाईलमध्ये तहसीलदार तहसीलच्या ऑफिसमध्ये पैसे घेण्याचा व्यवहार केला आहे, आर्थिक व्यवहार. आणि प्रत्येक जागी आमदाराचे दलाल बसलेच राहत. पंचायत समिती असो, नगरपालिका असो का ग्रामपंचायत असो, पैशाशिवाय त्याचं कामच चालत नाही.
हम्म.
रस्त्यामध्ये कमिशन, सगळीकडेच कमिशन, अशी परिस्थिती आहे.
हम्म.
आम्ही तरी बी जिल्हा अधिकाऱ्याला सोमवारी निवेदन देण्याच्या मागे आहेत की गावकऱ्याची मीटिंग लावून या मतदानावर, आरक्षणच्या मुद्द्यावर, या भ्रष्टाचारीच्या मुद्द्यावर या सत्ताधारीला मतदान करायचं नाही व इतर कोणत्याही विरोधकांना सुद्धा याची बाजू हे केली नाही, विरोधकाला सुद्धा मतदान करायचं नाही असं आमचं ठरले ठरविणार होतं. आणि जिल्हा अधिकाऱ्याला सोमवारी आम्ही निवेदन मतदानावर बहिष्कार असं देणार.
तर हे होते वाखारी गावातील नागरिक. अ, सगळे सूर्याचा मुद्दा असो, गावातील अ, सोयी सुविधाचा मुद्दा असो, असे अनेक मुद्दे या गावकऱ्यापुढे समोर आहेत आणि गावकरी हे मतदानापासून अ, मतदान करण्याऐवजी गावक गावकरी हे मतदानावर अ, बहिष्कार टाकण्याच्या मार्गावर आहे.